तर आज आले आम्ही आमच्या शेतात छोट्याशा कुठं
मळ्यात. मळ्यात आलोय आम्ही. शेंगा तोडाय.
मी नाही शेंगा तोडायला आलोय बघा. घेवड्याच्या शेंगा तोडायच्या. आज आई पप्पा जाणार आहे तर त्यांना शेंगा द्या. तर इथं बघा भरपूर आल्या त्या शेंगा, मोठ्या झाल्या त्या, निंबार व्हायला लागले ते.
हा.
हो का, इथं खाली पसरलाय चांगला असा येईल. तर ही सगळ्या शेंगा आता काढायच्या ते. आईनं केली शेंगा तोडायला सुरुवात.
सुरुवात सुरुवात.
आई आहे त्या का चांगल्या शेंगा?
छान आहे त्या.
मोठे मोठे त्या.
हा मग.
तरी बघा मोठे झाल्या त्या शेंगा, काय काय बारक्या आहेत त्या. तर पप्पाच्या आणि त्याच्या आवडीची शेंग म्हणलं की घेवड्याची शेंग त्यांना लय आवडते, पप्पाला आणि त्यांना. तर आता आम्ही शेंगा तोडतो. तर दहा घेऊन चाललंय आम्ही शेंगा सगळ्या तोडून घेतले ते.
ही इथं तिथंच भरले दाव.
ते राहू दे आता, ही कवळ्या आहेत त्या शेंगा.
हा हा, पण दाखवायच्या आणि खायच्या.
हो,
परत ते कालवणाला होतं त्या.
किती निघल्या काय शेंगा?
लई निघल्या, पाटी एक भरून निघली.
बघा ही एक पाटी भरून आईच्या ओटीत किती शेंगा आहेत ते.
ठीक आहे, गच्च वटी भरून.
एवढ्या शेंगा एका यालाच्या निघल्या त्या बघा.
इकडं आहे ते का अजून?
ती राहू दे आता, तिकडं अडचण आहे.
राहू द्या.
तर 2-3 टायमाचं बघते बरं का कालवणाचं. ते आता तिकडे बी लय येते, इकडे बी लय येते, पण अडचण आहे त्याच्यामुळं काय आम्ही काढणार नाही आता.
बर.
तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटूया.
बघ इकडं आहे वज झेपतंय का नाही तुला शेंगाचं?
लय वज झालं बाय.
शेंगाचं होय.
शेंगाचं वज झालं.
चला बाय बाय.